दररोज रात्री झोपण्याआधी एकदा नाभीला स्पर्श करा आणि फक्त हे दोन शब्द बोला. तीस दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दररोज रात्री झोपण्याआधी फक्त दोन वेळा नाभीला स्पर्श करा आणि हे दोन शब्द बोला. चमत्कार तुमच्या डोळ्यांनी पहा. नाभीचे रहस्य, चमत्कारिक शक्ती. तुम्ही दररोज झोपता, पण झोपण्याआधी जर दोन सेकंद वेळ काढलात आणि तुम्हाला नाभीला हलकासा तुम्ही स्पर्श करून दोन शब्द उच्चारले तर तुमचे आयुष्य बदलू शकते. हो मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला गंमत वाटेल, पण हे रहस्य आहे त्या शक्तीचे जी आपल्याला जन्मापासूनच आहे, पण आपण ते विसरलो आहोत. आज आपण बोलणार आहोत नाभीच्या चमत्कारी ऊर्जेबद्दल आणि त्या दोन शब्दांबद्दल जे तुमच्या आयुष्याला संपन्नतेच्या मार्गावर नेतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण त्या दोन शब्दांचा अर्थ जाणून घेऊ जे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवतील. आपलं शरीर हे एक ऊर्जा केंद्र आहे. जसं पृथ्वीचं केंद्र तिचं संतुलन राखतं, तसेच आपल्या शरीराचं केंद्र म्हणजे नाभी. नाभी हे फक्त शरीराचा एक भाग नाही, तर ते आपल्या जीवनशक्तीचा प्रवेशद्वार आहे. जेव्हा आपण आईच्या गर्भात असताना आपला पहिला श्वास, पहिलं पोषण हे सगळं नाभी मार्गेच होतं. म्हणूनच नाभी हा देव आणि जीव यांच्यातील पूल आहे. आयुर्वेदात सांगितलं आहे, नाभी हे शरीरातील बहात्तर हजार नाड्यांचं केंद्र आहे. या नाड्या म्हणजे शरीरातील ऊर्जा वाहिन्या आणि त्यांचं संतुलन साधलं की मन शांत होतं, आरोग्य सुधारतं आणि भाग्य खुलतं. आता काही लोक म्हणतील हे फक्त श्रद्धा आहे, पण विज्ञानही हे मान्य करत आहे की आपल्या पोटात असलेल्या सोलर प्लेक्सस नेवर सेंटर म्हणजेच नाभी परिसरातील अत्यंत शक्तिशाली नेरू कनेक्शन असतं. हे केंद्र भावना, आत्मविश्वास आणि अंतर्ज्ञान नियंत्रित करतं. जेव्हा आपण नाभीला हलकासा स्पर्श करतो तेव्हा आपल्या शरीरातील ऊर्जेचा प्रवाह संतुलित होतो. म्हणूनच मेंदूला शांतता मिळते आणि झोपेची गुणवत्ता वाढते. पण जर याच वेळी योग्य शब्द वापरले तर ती ऊर्जा आपल्या इच्छांशी जोडली जाते. म्हणजे मनातली इच्छा आणि शरीरातली ऊर्जा एकत्र येते, तेव्हाच घडतात चमत्कार. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, ते दोन शब्द कोणते? ते आहेत धन्य आहे. लक्षात ठेवा, धन्य आहे किंवा इंग्रजीत I am grateful.
हो, हे साधे दिसणारे शब्द आहेत, पण यामागचं सामर्थ्य अनंत आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याआधी नाभीला स्पर्श करून म्हणाल, मी धन्य आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला सांगता सांगत असता की तुम्ही समाधानात आहात, विश्व तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्याकडे सर्व काही आहे जे तुम्हाला पाहिजे. विश्वाला कृतज्ञतेची कंपनी मिळतात आणि तीच कंपनी तुमच्याकडे पुन्हा आनंद, पैसा, आरोग्य, प्रेम घेऊन येतो. रात्री झोपण्याआधी करा ही साधी कृती. पलंगावर शांत बसा, डोळे मिटा आणि दीर्घ श्वास घ्या. उजव्या हाताने नाभीवर हलकासा स्पर्श करा. मनात किंवा छोट्या आवाजात म्हणा, मी धन्य आहे, माझं आयुष्य सुंदर आहे. दोन मिनिटे त्या भावनेत राहा आणि नंतर शांत झोपा. फक्त एवढेच. हे नियमित केले की तुमच्या जीवन जीवनात बदल दिसेल, फरक जाणवेल, नकारात्मक विचार नाहीसे होतील, अडथळे कमी होतील आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. नाभी म्हणजे विश्वाशी जोडलेली लाईन आहे. जसं मोबाईलला नेटवर्क लागतं, तसेच सिग्नल येतो, तसंच नाभीमार्गे सुद्धा विश्वाची ऊर्जा आपल्याशी जोडली जाते. जेव्हा तुम्ही नाभीला स्पर्श करून कृतज्ञता व्यक्त करतात, तेव्हा तुम्ही विश्वाशी संवाद साधता. विश्वयुक्त कारण भावना हीच प्रार्थना असते. हेच कारण आहे की प्राचीन काळी ऋषी, साधू आणि योगी ध्यान करताना नाभी केंद्रावर लक्ष केंद्रित करत असतात. ते म्हणत असायचे की नाभी स्थिर झाली की जीवन स्थिर होतं, मन शांत होतं, झोप खोल आणि गाढ लागते, नकारात्मक विचार दूर होतात, त्वचेला तेज येतं, आत्मविश्वास वाढतो, भाग्य खुलते, पैसा आणि संधी आकर्षित होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन आनंदी राहतं. हे करताना मोबाईल बाजूला ठेवा. सतत मनात कुठलाही नकारात्मक विचार ठेवू नका. स्त्रियांनी मात्र मासिक पाळीच्या काळात हे करू नका. मुलांसाठी आणि वृद्धांसाठी हा उपाय सुरक्षित आहे. झोपण्याआधी रात्री दहा ते अकरा दरम्यान शांत मनस्थितीत, अंधारात नव्हे तर हलक्या प्रकाशात. कधीकधी आयुष्य बदलण्यासाठी मोठं काही करण्याची गरज नसते, फक्त छोट्या कृतींमधून मोठे परिणामही मिळतात. फक्त नाभीला स्पर्श करा आणि म्हणा, मी धन्य आहे. हीच ती कृती आहे जी तुम्हाला विश्वाशी जोडते आणि ज्या दिवशी तुम्ही हे पूर्ण श्रद्धेने केलं त्या दिवशी चमत्कार. नाभीला स्पर्श करा आणि म्हणा, मी धन्य आहे. हीच ती कृती आहे जी तुम्हाला विश्वाशी जोडते आणि ज्या दिवशी तुम्ही हे पूर्ण श्रद्धेने कराल त्या दिवशी चमत्कार तुमच्या डोळ्यांसमोर घडेल. जर तुम्हाला हा उपाय पटला असेल तर आजपासून सुरू करा आणि तीन दिवसानंतरचा तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
विश्व तुमच्या शब्दांना उत्तर देईल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.